हॅलो मित्रांनो, सो नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. कसं दिसतोय सांगा एकदा कमेंटमध्ये. सो चाललोय आम्ही आता Shirdi ला मस्तपैकी. आयला अजून मेकअप करायचा बाकी आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. हम्म. भेटू पुढे, भेटू, काय विषय पाहू. अजून Shirdi ला जायचं आहे, जायचं फिक्स आहे की नाही हेच माहिती नाही. सो काय आता आम्ही चाललोय Shirdi ला. कशी रेडी केले जायला माझं मलाच माहिती. चाललोय. सो काहीच आम्ही चाललोय Shirdi ला साहेबाच्या दर्शनाला आणि सो पार्टी पण करायची. बघू काय होतं काय नाही. काय सांगायचं, किती इश्यू आले तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी आत्तापर्यंत. चला चला, फायनली गाडी कुठे आपली वाली? ही गाडी घ्यायची हो. ही गाडी घेऊन जाऊ. चला मस्त पैकी ब्रो, चाललो मी ब्रो हो हो. आणि मस्त भाईजान बीजान.
म्हणून मला तिथंच गाडी
सो काही आम्ही चाललोय आता, आलोय Shirdi ला, मस्त पैकी पोहोचलो.
काढू.
बघू काय विषय आता.
मला लय लाज वाटत होती.
हे मोकर लाजू राहिला, त्याच्यात काय घाबरायचं, बसतात जायचं. आता भूक लागलेली आहे, बट आधी दर्शन घेऊन येऊ, बघू काय विषय तो. चला,
लय अवघड आहे भाऊ.
यो मोकार घाबरू राहिला, लाजतोय तो. समस्या काय समस्या. गाईज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्ही ना सपोर्टच करते नाही ना तुम्हाला ना.
दादा काय माहिती का, तिचा ना ती तिचाच प्रपोज आला होता मला.
येताना काय समस्या आम्ही हलक्याला आमचं आम्हालाच माहिती आहे, बट चलताय ब्रो. इथं चालू आहे बॉडी दाखवायचा खेळ चालू आहे. सो गाईज प्रसाद वगैरे घेतला मस्त पैकी. उठा ना, दर्शन घ्या गाईज लाईव्ह आणि कमेंट मध्ये ओम साई राम लिहा.
गाईज मस्तपैकी दर्शन वगैरे झाले. सो एकच नंबर झालं. मोबाईल जमा होता, त्याच्यामुळे तुम्हाला मधलं दाखवू शकलो नाही, बट हा नेक्स्ट टाइम पाहू जमलं तर. गाईज मोकार भूक लागलेली, सो फास्टमध्ये जावं लागत, भूक नाही तर हॉटेल बंद होऊन जाते. हे गेले काहीतरी बघायला. सो गाईज अब इथून मंदिर दिसतंय, दर्शन वगैरे घेऊन टाका. अरे माझे हे गेले पुढं गाईज, चला जातो. I love Shirdi. बरं काढ फोटो, चल पटापटा फोटो काढीत फोटो.
गाईज मस्तपैकी जेवायला आलो. एक रोटी संपली, दुसरी रोटी येऊस्तोवर आम्ही तसंच बसायचो. तर मी आता ब्लॉग एंड करतो. पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू. चला पाहू काय होतं, काय विषय काय नाही.